आज Inner Wheel Club of Kolhapur Sunrise यांच्या वतीने हॉटेल रेडियंट या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आली होती. इनरव्हील क्लबला एकशे एक वर्ष पूर्ण झाली असल्याने त्यांनी ही पत्रकार परिषद ठेवली होती. या पत्रकार परिषदेदरम्यान इनरव्हील क्लबच्या कामकाजाची माहिती देताना इनरव्हील क्लबच्या डिस्ट्रिक्ट चेअरमन ज्योती किरणदास म्हणाल्या,
हमारा डिस्ट्रिक्ट तीन सौ सत्तावन में चौहत्तर क्लब्स है और आज हमारा विजिट है official visit to Inner Wheel Club of Kolhapur Sunrise. I am very happy to see all the records of Inner Wheel Club of Kolhapur Sunrise perfectly maintained. सब प्रेसिडेंट, सेक्रेटरी, ट्रेजरर अपना अपना रिपोर्ट्स बहुत अच्छे से पेश किया है and I am very happy to see the wonderful projects, unique projects, out of the box projects of Kolhapur, जैसे फ्लड रिलीफ किया था, सर्विकल वैक्सीनेशन सर्विकल वैक्सीनेशन किया है और फोर हैप्पी स्कूल्स किया है, टीटी वैक्सीनेशन किया है, ओल्ड एज और ऑर्फनेज में बहुत काम किया है. ये सब बहुत हार्ट टचिंग है. हमारा Inner Wheel Club सन कोल्हापुर सनराइज प्रेसिडेंट स्मिता को हार्टी कंग्रेचुलेशंस कहती हूँ कि अपना अच्छे से काम बहुत अच्छे किया है और आगे भी ऐसे ही करना और अपने क्लब का आ, आ, नाम और रोशन आ, बढ़ाना है डिस्ट्रिक्ट में और एसोसिएशन लेवल में.
यावेळी इनरव्हील क्लबच्या वतीने तृतीयपंथीयांना पौष्टिक आहाराचे वाटप करण्यात आले. यानंतर तृतीयपंथी नीता म्हणाल्या,
इनरव्हील हा ग्रुप आमच्यासाठी करस्पॉन्डिंग आणि हेल्पफुल बरेच वर्ष झाला आहे. फ्रॉम लॉकडाऊन आणि लॉकडाऊनच्या आधीही झाला होता. वेळोवेळी त्यांनी आम्हाला अ, साड्या गिफ्ट केल्या होत्या, काही कपडे, material whichever we need, रोजच्या लागणाऱ्या गोष्टी, धान्य तर बऱ्याच वेळा देत आहेत. आणि one of the goodest thing is that की they treat us in a main street, म्हणजे सगळ्या लोकांच्या प्रवाहात आणतायत त्या, असं वेगळं समजून किंवा फक्त प्रोजेक्ट म्हणून काम नाही करत आहेत. बाकीच्या वेळेला by heart they are with us, so it's a really good. आणि मी माझ्या सगळ्या team through really thank you for this.
यावेळी या पत्रकार परिषदेला इनरव्हील क्लबच्या व्हाईस चेअरमन उत्कर्षा पाटील, स्मिता सावंत, नंदिनी पाटील, पूनम सरनाईक, दिव्या घाटगे उपस्थित होत्या.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.